रस्त्याचे काम अपूर्ण, ग्रामस्थांनी केला रास्ता रोको. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की कुर्डवाडी ते पंढरपूर या रस्त्यावरती ठिकठिकाणी रस्त्याचे काम अर्धवट अवस्थेत ठेवलेले आहे. यामुळे बावी ग्रामस्थांच्या वतीने कुर्डवाडी पंढरपूर रस्त्यावर मोजे बावी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. अधिक माहिती अशी की गेल्या पाच ते सहा वर्षांपासून कुर्डवाडी पंढरपूर रस्त्यावरती अनेक ठिकाणी रस्त्यांची कामे अर्धवट अवस्थेत आहेत. त्यामुळेच अनेक अपघात होत असतात. यात अनेकांना आपले प्राण गमवावे लागलेले आहेत. रस्त्याच्या साईडपट्टीवरती असणारी झाडे काढण्यात यावीत, तसेच प्रत्येक गावाच्या नावाने रस्त्याच्या बाजूला गावांच्या नावाचे पाट्या लावणे, रस्त्यावरील भेगा दुरुस्त करणे इत्यादी मागण्यासंदर्भात बावी ग्रामस्थांकडून कुर्डवाडी पंढरपूर रस्त्यावर मोजे बावी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. दरम्यान कार्यकारी अभियंता पोतदार यांनी आंदोलनकर्त्यांसोबत गुरुवारी आपल्या प्रश्नांवर कंपनीसोबत आपण व बावी येथील ग्रामस्थ यांच्यासोबत बैठक लावून प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन दिलं. यासमयी निवेदन स्वीकारताना कंपनीचे प्रतिनिधी झरे यांनी सदरचे काम बंदोबस्तात पूर्ण करू असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी शंभूराजे मोरे, मुन्ना मोरे, अमित मोरे, प्रशांत मोरे, मुन्ना सुर्वे, निखिल मोरे, पिंटू सावकार, रोहित मोरे, अमर महाडिक, विनोद मोरे, शहाजी माळी, वैभव मोरे, नितीन मोरे, सागर मोरे, धीरज मोरे, बाळासाहेब मोरे, शीतल मोरे, नवनाथ मोरे, निलेश मोरे, योगेश मोरे, बाळू मोरे, धनाजी मोरे, संदीप मोरे, सुनील बचुटे, अविनाश मोरे, अनिल मोरे आदी जण उपस्थित होते.